17.5 lakh,
17.5 lakh रुपये. ये बी झिरो Down Payment वर भेटन.
zero down payment,
संधी साधून घ्या, हेच टाईम आहे, नंतर नाही भेटन.
last time आहे.
नंतर सांगा मग आहे का भाऊ, आहे का भाऊ, मग नाही भेटन. हेच ऑफर आहे. याच्या जे बी असन हे बी झिरो Down Payment देईन और याच्यावर 30,000 रुपये डिस्काउंट देईन.
30,000 रुपये discount, zero down payment, all Maharashtra.
Discount payment All Maharashtra हे तुम्हाला झिरो Down Payment वर भेटन.
किती फूट आहे भाऊ?
22 फूट गाडी आहे,
Zero down payment, 1 रुपया भरायचा नाही.
zero down payment. ना भरा एक रुपये बी, तुम्हाला मी जेबात टाकून देतो 10-20 हजार रुपये घ्या. याच्यामध्ये बी कमी जास्ती होईल. और एक तुम्हाला संधी देतो मी, याच्यावर तुम्हाला 50,000 रुपये डिस्काउंट देईन मी. त्याचा जेबात 50,000, ते अगर 100 किलोमीटर असेल ना कोणी, त्याला 50,000 रुपये जेबात टाकून देईन.
50,000.
ही माझी चालू आहे तुमचं.
तर मित्रांनो, 50,000 रुपये अनवर भाऊ तुमच्या खिशात टाकून देतील.
अगर कोणी 100 किलोमीटर असन या 200-300 बी असन किंवा 500 बी असन, त्याला मी झिरो Down Payment वर करून देईन गाडी.
Zero down payment.
Zero down Payment वर करून देईन.
कोणती गाडी भाऊ ही?
हे 16-15 इकोमेंट म्हणते याला.
किती? अनवर भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
अनवर भाऊ, खूप दिवसानंतर, मिनिमम 1.5 ते 2 महिने झाले, आज तुमचे दर्शन झालेले. अनवर भाऊ, तर आज आपल्या व्ह्युअर्ससाठी काय नवीन राहणार आहे स्टॉकमध्ये?
काय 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 व्यवहारसाठी तो राहणार हो सगळं, पण तुम्ही काय सांगले आता ते 2 ते 2-3 महिन्याला तुम्हाला 5 महिने झाले, कळलं का तुम्हाला थोडंफार?
<laughs> बरेच दिवस झाला. तर मित्रांनो, खरंच खूप दिवसानंतर अनवर भाऊकडे व्हिजिट केलेली आपण.
मग तर तुमच्या याच्यामध्ये गरिबीचं नुकसान झालं ना कोणाचं बी.
बरोबर बरोबर बरोबर.
लय माल आला होता, लय गेला.
तर भाऊ, ह्या 2-3 महिन्यामध्ये किती गाड्या विकल्या?
2-3 महिन्यामध्ये गण 50-40 हजार गाड्या विकल्या. <laughs> हां,
50 ते 40. तर भाऊ, स्टॉक तर फुल एकदम दाबून भरलेला आहे.
दाबून आहे आणखीन आणखीन बाहेर बी उभ्या गाड्या.
काय बाहेर सुद्धा गाड्या उभ्या.
हां,
म्हणजे ह्या मे महिन्यामध्ये आपल्याकडे भरपूर मोठा स्टॉक.
भरपूर आहे.
भाऊ, आता काही व्ह्युअर्स, फॉलोअर्स नवीन जुडलेले आपल्यासाठी, त्यांना माहीत नाही की आपल्याकडे काय काय सुविधा वगैरे राहते, ते एक वेळेस सांगा, समजून घ्या. ऑल महाराष्ट्रातून आपले व्ह्युअर्स आहे. आता आपल्या व्ह्युअर्सला लोनवरती गाडी खरेदी करायची, काही ड्रायव्हर आहे, काही घरून स्ट्रॉंग लोक आहे, तर मिनिमम Down Payment आपल्याकडे काय राहणार गाड्याचा?
Down Payment पहा संदीप भाऊ, जे गरीब असन ना त्याला तुम्ही डाऊन पेमेंटसुद्धा सोडून मी 20-30 त्याच्या जेबात टाकन.
किती?
20 ते 30 हजार रुपये त्याच्या जेबात टाकून देईन मी.
या मोठ्या गाड्याचे जर लोन झालं तर 20-30 हजार रुपये तुम्हीच देणार?
हे जितके मोठे गाड्या दिसते आज, आता लोक कोणीची बी काउंटरवर तुम्ही व्हिडिओ बनवले, किती किती गाड्या आहेत, कोणत्या काउंटरवर आहेत इतक्या गाड्या
तुमच्याच काउंटरवर गाड्या विकल्या जाऊ.
आहे ना? मग लोक कोण लाहतं काय काही गरीब सुविधा चांगली आहे ते, गरीबसाठी लय सुविधा आहे ते.
हा हा, सुविधा
कारण काय, दुसरे 2 लाख रुपये Down Payment द्या, 1 लाख रुपये Down Payment द्या, मग त्याचं Down Payment घेऊन लोन नाही झाला तर ते आपल्या जेबात.
हां हां
मग ते बिचारा बोंबलत पडत, कोणा जेवर तोडून आणतं, काय आणतं, त्याची लय बद्दुवा भेटते त्यांना. पण आपण नाही करत तसा. आपण जैसा अगर लोन नाही झाला, त्याचा Down Payment परत भेटतो.
जेवढे त्यांना दिलेले ते वापस त्यांना.
दिलेले त्याचे एक एक रुपया वापस भेटणार. आता आपण हे 16-15पासून करू. 22 फुटी गाडी, 23ची गाडी आहे. गाडी 23ची गाडी, 22 फुटी आहे.
2023.
गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. चार टायर बटन आहे, इन्शुरन्स पासिंग पूर्ण नवी आहे. याचा 18.5 लाख रुपये ऑफर याची. अगर कोणी 100 किलोमीटर असन या 200-300 बी असन किंवा 500 बी असन, त्याला मी झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन गाडी.
Zero down payment.
Zero down पेमेंटवर करून देईन.
कोणती गाडी भाऊ ही?
हे 16-15 इकोमेट म्हणता याला.
किती फूट आहे?
22 फूट आहे.
टायर वगैरे कसे?
टायर चार बटन आहे, दोन 50% आहे. पेपर इन्शुरन्स पूर्ण नवीन आहे.
काय दिलं ऑफर?
18.5 लाख रुपये.
याच्यामध्ये समोरासमोर कमी होईल.
कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये.
आणि लोन म्हणजे झिरो डाऊन पेमेंट.
झिरो डाऊन पेमेंटवर कोणी नाही देणार.
जबरदस्त.
हे आजचं शोध तुम्हाला ऑफर आहे.
फक्त
हे आणखीन आली 16-15.
कोहिनूर.
कोहिनूर.
काय सांगता भाऊ?
ये 16-15 22ची गाडी आहे. याचे पेपर इन्शुरन्स नवीन भेटन, पासिंग चालू आहे 5-6 महिने, 7 एक वर्षाची पासिंग आहे तिला. टायरा बी 80% टायर आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. याची 18.5 लाख रुपये ऑफर आहे. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटन.
किती फूट आहे भाऊ?
22 फूट गाडी आहे.
Zero down payment.
Zero down payment.
एक रुपया भरायचा नाही.
ना भरा एक रुपये मी तुम्हाला मी जेबात टाकून देतो 10-20 हजार रुपये घ्या.
अरे वा.
आता आली आहे <clears throat> 15-12.
15 12.
20 फूट गाडी आहे. 6 से 7 टायरा बटन आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडी बघा संदीप भाऊ, एकदा राऊंड मारून घ्या गाडीची इकडून. गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी घेऊन लगी डायरेक्ट भरवायला लावायची गाडी.
भाऊ, कंडिशन बद्दल काय सांगता?
टायरा विरा पूर्ण 6 से 7 जागेवर टाकेल टायरा त्याला. इन्शुरन्स पासिंग सगळं नाव आहे संदीप भाईला.
Total paper new.
New paper आहे पूर्ण.
भाऊ, काय दिलं याचा ऑफर?
याचा ऑफर आहे 16 लाख रुपये.
16 लाख ऑफर.
हा, थोडं याच्यामध्ये नाही का थोडाफार कमी होईल. और याच्या जे बी असेल हे बी झिरो Down Payment देईन और याच्यावर 30,000 रुपये डिस्काउंट देईन.
30,000 रुपये discount, zero down payment, all Maharashtra.
Discount payment All Maharashtra.
कुठून या.
कुठून बी या तुम्ही. ही आली 22 फुटी 15-12ची गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये ये बी, याची बी 80% टायर आहे. गाडीची पेपर बी पूर्ण क्लिअर आहे. मतलब 10 एक महिने इन्शुरन्स आहे, पासिंग आहे 20-22 महिने और गाडी गुड कंडिशन, 22 फुटी गाडी ये भी. याची ऑफर आहे 17.5 लाख रुपये.
17.5 लाख.
17.5 लाख रुपये. ये बी झिरो डाऊन पेमेंटवर भेटन.
Zero down payment.
संधी संधी साधून घ्या, हेच टाईम आहे, नंतर नाही भेटन.
Last time आहे.
नंतर सांगा मग आहे का भाऊ, आहे का भाऊ, मग नाही भेटन. हेच ऑफर आहे.
कोणी Zero Down payment, याच्यावर बी 30,000 रुपये डिस्काउंट देईन.
Zero down payment. तर मित्रांनो, संधीचा लाभ घ्या.
हां,
अनवर भाऊकडे जर ऑफर चालू आहे त्याचा संपूर्ण संपूर्ण तुम्ही लाभ घ्या, प्रतिसाद घ्या, प्रतिसाद द्या, त्यांना कॉल करा, गाड्याबद्दल माहिती विचारा आणि शक्य होत असेल तर सरळ सरळ शोरूमला व्हिजिट करा.
जे माणूस आसन अगर त्याला फोनवर डोकं नका, डायरेक्ट येऊन भेटा मला. ॲड्रेस तुम्हाला टाकेले सगळं पूर्ण, मोबाईल नंबर सगळे त्याच्यावर.
तर मित्रांनो, फोनवर ना डिस्कस करता तुम्हाला जर खरंच गाडी घ्यायची तर सरळ सरळ दिलेल्या ॲड्रेसवर व्हिजिट करा, गाडी बघा आणि फायनल करा. तर भाऊ,
नेक्स्ट गाडी हे बी 15-12 आहे संदीप भाऊ, एकच मालकाची गाडी आहे बघा, बहिणी बहिणी ते.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता टोटल कोहिनूर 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 कोहिनूर.
नंबर बघा 1283 1285,
नंबर बी बघा, नंबर. हा भाऊ, काय सांगता या गाडीबद्दल?
एकच मालकाचे. ही गाडी बी 22ची संदीप भाऊ, 22 फुटी गाडी आहे.
22 फूट.
हा, पूर्ण गाडीचे टायर बटन आहे, गाडी गुड कंडिशनमध्ये. याचे बी पेपर पूर्ण जास्त दिवस चालू आहे, मतलब पासिंग 20 एक महिने, इन्शुरन्स 10 एक महिने, पूर्ण पेपर क्लिअर आहे याची बी. ये बी तुम्हाला 17.5 ऑफर आहे, ये बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंट सुद्धा भेटन.
या दोन्ही गाड्या सेम आहे का?
सेम गाड्या आहे, सेम, एकच ऑफर, एकच मालक, सेम.
सेम, ऑफर बी सेम. काय दिला ऑफर?
17.5 Zero down पेमेंटवर,
Zero down payment. फक्त अनवर भाऊ.
फक्त एकच बाप.
<laughs> अनवर भाई.
<laughs>
भाऊ कोणती गाडी
भाऊ ये है 16-16 गाडी गुड कंडिशनमध्ये आहे.
काय सांगता?
टायरा बी 4 बटन येला, पेपर बी पूर्ण नवीन, पेपर चालू आहे याचे एक एक वर्षाचे पेपर पूर्ण क्लिअर आहे. गाडी 20 फुटी आहे, गाडी कंपनी कंपनी आहे पूर्ण. 50,000 चाललेली गाडी, फक्त 50,000.
50,000.
गाडी गुड कंडिशन घेऊन डायरेक्ट भरवायची अशी गाडी आहे, सरळ भरायची.
म्हणजे तुम्ही काढायची आणि सरळ भरायला घेऊन जायचं.
18.5 लाख रुपये ऑफर आहे, हे बी तुम्हाला सुद्धा झिरो डाऊन पेमेंटवर होऊन जाईल.
Zero down payment.
जे 1 रुपया नको आणावं तुम्ही, कोणती बी जब तवा लोक मी आहे जेव्हा लोक जेवून घ्या.
<laughs> अनवर भाऊ एक नंबर. मित्रांनो, अनवर भाऊ म्हणतात जोपर्यंत मी आहे, तर मी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंट मध्ये गाडी काढून देऊ.
हां, ते कोणाला बी मला कोणाला सुद्धा मी नोकरी करून देणार नाही.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त.
या आली 30-16, 30-16 19-20ची गाडी संदीप भाऊ, कच्ची पक्की गाडी आहे. गाडीची टायरा बी 50-60% आहे. गाडीची पेपर इन्शुरन्स पूर्ण नवीन केलं होतं, एक महिना झाला त्याला. गाडीची ऑफर आहे 17 लाख रुपये.
17ला
हां, याच्यामध्ये बी कमी जास्ती होईल. और एक तुम्हाला संधी देतो मी, याच्यावर तुम्हाला 50,000 रुपये डिस्काउंट देईन मी. त्याचा जेबट 50,000, ते अगर 100 किलोमीटर असेल ना कोणी, त्याला 50,000 रुपये जेबट टाकून देईन.
50,000.
ही माझी चालू आहे तुमचं.
तर मित्रांनो, 50,000 रुपये अनवर भाऊ तुमच्या खिशात टाकून देतील, माहिती आहे का? इतका जबरदस्त त्यांनी डिस्काउंट आणलेला आहे 30-16 गाडीवरती.
हां, काय जाणार 30-16वर फक्त 30-19 20 फुटी गाडी संदीप भाऊ. ये बी गाडी गुड कंडिशनमध्ये आहे, टायर 80% आहे, पेपर बी पूर्ण क्लिअर भेटन. एक नंबर गाडी आहे. 13 टन, 13.5 टन पूर्ण पास करते संदीप. 18 500, 18,500 आहे, पूर्ण 13 टन पास करते गाडी.
13.5.
गुड कंडिशन, 18.5 लाख रुपये ऑफर आहे. ये बी तुम्हाला सुद्धा झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन मी.
Zero down payment.
पूर्ण झिरो Down Payment. आणखीन वाटल्यास तो 20,000 रुपये डिस्काउंट बी देईन त्याला.
काय दिलं याचं ऑफर?
18.5.
18.5.
कमी जास्त होऊन जाईन त्याच्यामध्ये बी, घाबरू नका, मी येतो लोक. या आली 22 फुटी 2114, 2114. टायरा गुड कंडिशन आहे, पूर्ण 80% टायर आहे. पेपर इन्शुरन्स पूर्ण नवीन भेटन. 22 फुटी गाडी, 22ची गाडी, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. याची ऑफर आहे 19 लाख रुपये.
19 लाख, 2022ची गाडी.
22ची गाडी आहे, 19 लाख रुपये ऑफर आहे. कमी जास्त थोडंफार होईल याच्यामध्ये. हे बी तुम्हाला सुद्धा झिरो डाऊन पेमेंटवर देईन मी.
Zero down payment हो.
झिरो Down Payment, कोणाचं एक रुपया नको द्या तुम्हाला, मी सुद्धा कमिशन बी त्याच्यात काढान मी.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त.
ये आली 3015, 24ची गाडी आहे. हे विकली होती संदीप भाऊ, पूर्ण पहिली व्हिडिओमध्ये आहे. हे विकली होती, कारण काय पेपरमुळे ते 2-3 महिने लावले त्याला, त्यामुळे ते कॅन्सल झाली.
अच्छा.
आता ही गाडी आली विक्री. याच्या इन्शुरन्स नाव आहे, पासिंग चालू आहे. 22 लाख रुपये ऑफर आहे. याला तुम्हाला 50 ते 60 हजार रुपये Down Payment द्यावं लागेल फक्त.
50 ते 60 हजार डाऊन.
हा, याला Down Payment द्यावं लागेल.
कोणतं मॉडेल आहे?
हे 24चं मॉडल आहे, 22 फुटी गाडी, 3015, 22 फुटी.
3015, 22 फुटी. काय पेलोड वगैरे कसा याचा?
पेलोड 10.5 टन आहे और 16,000 चाललेली फक्त.
16,000 किलोमीटर.
फक्त 16,000.
Service record.
Service कंपनीमध्ये कधी चेक करू शकता हो तुम्ही, याची इतकी गॅरंटी आपली.
ही कोणती
या आली 1615 हायकोमेट, 22ची गाडी संदीप भोई.
कार? काय सांगता?
हे 16 लाख रुपये ऑफर आहे.
2022 मॉडल.
22 मॉडल आहे, 16 लाख रुपये ऑफर आहे. कमी जास्त होईल. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
कंडिशन वगैरे कशी?
गाडी गुड कंडिशन, टायरा फक्त 50 ते 40% टायरा धरायला. पेपर इन्शुरन्स पूर्ण क्लिअर भेटेल तुम्हाला. गाडी गुड कंडिशनमध्ये, कडक गाडी आहे, 1615.
कडक गाडी. इकोमेट 1615.
हे 2114, 20 फुटी गाडी आहे, 21ची गाडी आहे, 21ची गाडी आहे. गाडीची ऑफर आहे 17.5 लाख. याच्यामध्ये बी थोडाफार कमी जास्त होऊन जाईल. हे <clears throat> 20 फुटी गाडी आहे, हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
Zero down payment.
हां, झिरो डाऊन.
2114, 2000 कधीची आहे भाऊ?
21 14, 21ची.
टायर वगैरे कशी आहे?
टायरा गिरा समोरचे दोन बटन आहे, मागचे 50% टायर यायला.
50%. किती फूट आहे?
पेपर इन्शुरन्स नवा भेटन. 20 फुटी गाडी आहे.
20 फूट.
हा.
पेपर वगैरे सगळे नऊ.
सगळं. हे 1114 आली, पुराणा मॉडल. ये 19-20ची गाडी आहे संदीप भाऊ. हे 14.5 लाख रुपये ऑफर यायची. हे सुद्धा तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
Zero down.
Insurance नवा भेटन, पासिंग चालू आहे, गाडी गुड कंडिशनमध्ये, रनिंग गाडी आहे.
हे बी झिरो Down Payment सांगून द्या, ऑफर आहे. नंतर म्हणजे पार्टनर एक लिलंडचा 24ची गाडी आहे पार्टनर, इकोमेटमधलीच आहे पण पार्टनर म्हणते याला.
इकोमेट आहे की?
ही 20 फुटी गाडी आहे, छोटे टायर येते याला, 909 आहे का तशी.
अच्छा,
याची ऑफर आहे 18.5 लाख रुपये. हे बी हां, ज्याच्यावर लोन आहे पूर्ण, जे बी लोन असेल पूर्ण लोन त्याच्यावर मारून ट्रान्सपोर्ट करून देईन, तेच ऑफर आहे त्याची.
18.5.
<laughs> ते पूर्ण लोन मारून पूर्ण ओपन करून, हां जे मालक आहे ना पूर्ण लोन मारून घ्या, काही पैसे नको द्या.
पूर्ण
हे आली आता 16-15, हे 20ची 21ची गाडी आहे. हे पुराण डब्बा, ही विकेल गाडी आहे, याला सोडून द्या.
विकलेली का?
हा विकलेली, त्याच्यामध्ये बी 2-3 विकलेली आहे, पण ते झालं आता मी बोललं जाऊ द्या. ही आली 30-19, 22 फुटी गाडी आहे संदीप भाऊ.
30-19.
हा याला 4 टायर बटन, पेपर, इन्शुरन्स पूर्ण नवीन बटन. गाडीची ऑफर आहे 21,50,000, याच्यामध्ये कमी होऊन जाईल. हे बी तुम्हाला 50 ते 60 हजार रुपये डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
50 ते 60 हजार.
बस एवढे.
2000 कधीची आहे?
22ची गाडी गुड कंडिशनमध्ये. ये गाडी विकलेली आहे संदीप भाऊ.
ही पण विकली का?
हां याला सांगू की नाही सांगू, जाऊ द्या, नाही तो लई लई लोकं खाईन लोकं.
तर अनवर भाऊ, आता आपण जेवढ्या काही गाड्या दाखवलेल्या आहेत आपल्या स्टॉकमध्ये गाड्या, त्या सगळ्या सगळ्या लोनवरती उपलब्ध आहे, झिरो Down Payment सगळ्याच गाड्या.
हां झिरो डाऊन पेमेंटवर.
तर भाऊ, लोनच्या प्रोसेससाठी किती वेळ लागतो आणि काय डॉक्युमेंट लागतो?
अगर जे माणसाचे डॉक्युमेंट पूर्ण क्लिअर आहे, जाग्यावर आहे, सगळे ओके आहे, तर ते 10 दिवसामध्ये मी पूर्ण करून देतो.
10 दिवसात
हां 10 दिवसात मी पूर्ण लोन नावावर करून लोन सगळं करून देते. अप्रुव्हल तो मी फास्ट घेतो, अर्जंट घेतो, 2 दिवसात अप्रुव्हल घेतो. फक्त कस्टमरला पेपर जागेवर पाहिजे, पूर्ण जे डिटेल आहे बँकेवाल्याने टाकलं त्याला जागेवर पाहिजे, गॅरंटेड.
जागेवर पाहिजे.
ते घरवाला कोणते बी असो काही बी असो, ते टॅक्स पावतीवाला पाहिजे.